उद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचाराप्रकरणी सातत्यानं केवळ चौकशी करत चालढकल केली जात होती. परंतु दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजचा पाठपुरावा आणि सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांनी केलेल्या पाठपुराव्यांची दखल घेऊन अखेर आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या भ्रष्टाचारातील दोषींवर तात्काळ कारवाईचे निर्देश जारी केले. त्यामुळे जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचारांचे चांगलेच धाबे दणाणले असून आता भ्रष्टाचारांची खैर नाही अशी स्थिती दिसून येते. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात गेल्या अनेक वर्षांपासून प्रचंड प्रमाणात आणि खुलेआम भ्रष्टाचार होत आहे. रुग्णालयातील वेगवेगळ्या विभागांमध्ये भ्रष्टाचार केला जातोय. एवढंच नव्हे तर या भ्रष्टाचाराला वरिष्ठांकडूनही प्रचंड प्रमाणात अभय मिळत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सोनटक्के, डॉक्टर पंडित, डॉक्टर तडस आणि प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक आणि बहुचर्चित भांडारपाल प्रकाश नामदेव बोते यांच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलायचं झाल्यास या ठिकाणी मागील काळात जो करोडो रुपयांचा सामूहिक भ्रष्टाचार सुरू होता आणि काही राजकीय दबाव यामुळे वरिष्ठांकडूनही या संदर्भात कोणतीही ठोस कारवाई करण्यात येत नव्हती. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालन गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्यानं जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचाराचा भांडाफोड करत आहे आणि हे करताना अजूनही नवनवीन भ्रष्टाचार प्रकरणे समोर येत आहेत. जिल्हा सामान्य रुग्णालयातील शिक्षण पात्रता नसतानाही आणि भांडारपाल बोते यांच्या शेकडो तक्रारी उपसंचालक अकोला यांच्याकडे तक्रारकर्त्यांनी दिली. त्या कारणानं उपसंचालक अकोला यांनी त्यांच्यावर कारवाईचे तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि डॉक्टर नितीन तडस यांना पत्र देऊनही प्रकाश नामदेव बोते यांच्यावर कारवाईस अर्थपूर्ण विलंब करत राहिले, अशी सूत्रांकडून माहिती मिळाली. भांडार विभागात करोडो रुपयांचा प्रचंड घोटाळा झालाय. दुसरीकडे साहित्य उपकरणांच्या खरेदीत प्रचंड भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. हा भ्रष्टाचार एवढा प्रचंड प्रमाणातील आहे की खात्रीलायक सूत्रानुसार त्याचा आकडा हा 200 कोटींच्या घरात आहे. अनेक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पक्षांचे पदाधिकारी देखील अनेक महिन्यांपासून जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचारासंदर्भात ओरड करत आहेत. बुलढाण्याचे लोकप्रिय आमदार संजय गायकवाड यांनीही या संदर्भात थेट विधानसभेत 2 वेळा लक्षवेधी उपस्थित केली होती. त्यावेळीही मोठा गजब उडावला होता. परंतु या भ्रष्टाचारासंदर्भात प्रत्येक वेळी चौकशी समिती स्थापन केली जाते. चौकशी समिती या संदर्भातील माहिती आणि कागदपत्रे घेऊन जाते, परंतु पुढे कुठेही कारवाई होत नाही, असं आतापर्यंतचं चित्र होतं. या स्थितीमध्ये सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनची वृत्तमालिका आणि सामाजिक कार्यकर्ते खरात यांनी या संदर्भात पाठपुरावा केल्यामुळे आता आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकारी पूर्णपणे ॲक्शन मोडवर आलेले आहेत. आतापर्यंत या भ्रष्टाचारासंदर्भात ज्या चौकशी समित्या स्थापन झाल्या त्यांच्या अहवालांच्या आधारावर तात्काळ कारवाईला सुरुवात करण्याचे निर्देश वरिष्ठांकडून देण्यात आले. या आदेशानंतर आता जिल्हा सामान्य रुग्णालयातील ते तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सकांपासून ते इतर सर्व भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. कारण या भ्रष्टाचारात सामूहिकरित्या संपूर्ण प्रशासन सामील असल्याचं आतापर्यंत सिद्ध झालंय. आता केवळ निलंबन वा तत्सम कारवाया नाही, तर थेट फौजदारी स्वरूपाच्या कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आल्यानं या भ्रष्टाचारासंदर्भात जे जे कोणी पाठपुरावा करत आहे त्यांच्या प्रयत्नांना यश आल्याचं दिसून येत आहे. आता भ्रष्टाचारांवर फौजदारी कारवाई तर करणे गरजेचं आहेच, परंतु भ्रष्टाचारातून ज्या अवैध संपत्ती, चल अचल अपसंपदा गोळा करण्यात आल्या त्याही जप्त करणं गरजेचं आहे. कारण ही संपत्ती सामान्य जनतेची लूट करून खरेदी करण्यात आली आहे. जोपर्यंत या भ्रष्टाचारांवर फौजदारी कारवाई आणि त्यांची व्याजासह संपत्ती जप्त केल्या जात नाही, तोवर दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज शांत बसणार नाही. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅग सुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.